नमस्कार मित्रांनो, मी विकी आज पुन्हा तुमचं स्वागत करतो आजच्या नवीन व्लॉगमध्ये. तर मित्रांनो, जवळपास पहाटेचे 6 वाजलेले आहेत. आपली मुंजवाडची कलाकार मंडळी अजून आलेली नाही आहे, त्यांना कॉल करणं चालू आहे. तर ते आले का लगेच गाडी निघणार आहे. बाकीचे मित्रांनो, गाडी आत्ताच निघालेली आहे सटाण्यावर नवरदेव काढण्यासाठी. चला तुम्हाला आज जे काही अपडेट होईल ते दाखवेल. बस बस बस. मित्रांनो, आत्ताच इथे कळवणमध्ये आलेलो आहे नवरदेव काढण्यासाठी. जवळपास 8 वाजलेले आहे. तर अजून नवरदेवाची गाडी जी आहे ती आलेली नाही. तर चला तोपर्यंत आपला सेटअप जो आहे तयारी करून घेऊ आपली जी असेल ती. चला मित्रांनो, नवरदेवाची गाडी पण आलेली आहे सजून आणि आता नवरदेव लगेच निघणार आहे. तर चला, आपलं जनरेटर पण चालू झालेलं आहे. आता आम्ही वाजवणं चालू करत आहे.
तर मित्रांनो, नवरदेव काढला गेलेला आहे आपला आत्ता, नवरदेवची गाडी आत्ताच गेलेली आहे. तर चला आता आपल्याला गोडाऊनला जायचं आहे, मस्त फ्रेश होऊन परत संध्याकाळची टाळी, त्याच्यामुळे आता आपली सर्व कलाकार मंडळी शेडवरती जायचं आहे आपल्याला. चला मित्रांनो, गाडी आत्ताच गोडाऊनला लावली आहे. तर चला आपल्याला 3 वाजता निघायचं आहे टाळीसाठी, संध्याकाळी जी आहे टाळी उमरा न्यायला येते. चला मित्रांनो, आत्ताच गोडाऊनला आलेलो आहे. तर आत्ता जे उमराण्याला टाळीला निघायचं आहे. तर सकाळी नवरदेव काढायला गेलो होतो कळवणला. तर आत्ता जवळपास 3:15 वाजले, तर गाडी आत्ता निघणारच आहे लगेच. चला मित्रांनो, गाडी आत्ताच उमराण्यामध्ये शिवप्रसाद लॉन्चला आलेली आहे. तर चला लवकर लाईटिंगचा सेटअप लावून तयारी करून घेऊ. आणि जवळपास आत्ता 5 वाजलेले आहेत. चला तर मित्रांनो, जवळपास 6:15 झालेले आहेत, तर हजेरी वाजवून देऊ आपण. तुम्ही बघू शकता पाहुणे मंडळी पण जमलेली, जनरेटर पण चालू झालेले आहे.
चला घोडेस्वार.
लाल चढ़ायो अच्छा गजमुख को, मोतिल लाल विराजे सुत गौरी हर को. हाथ लिए गुड़ लड्डू साई सुरवर को, महिमा कहे न जाए लागत भूपन को. जय देव जय माता पिता त्वमेव त्वमेव बन्धुः सखा त्वमेव त्वमेव विद्या त्वमेव त्वमेव सर्वं मम देव देव बाप्पा मोरया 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 रे, बाप्पा मोरया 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 रे. श्रीमंत दगडूशेठ गणपती की जय, ओ श्रीमंत दगडूशेठ गणपती की जय. राजा ललकारी अशी गे हात दिले साध मला गे, ओ राजा ललकारी अशी गे हात दिले साध मला गे, ओ राजा ललकारी अशी गे. लोक पोरी जय जो जय, अरे जय जो जय, अरे जय कहा पोरी, अरे जय कहा तोरे पीछे ये पोरा आई जो आई. दरिया किनारे एक बंगलो ग पोरी जय जो. जय देव जय देव जय शिवराया, आलो तव द्वारी आरती गाया.
चला मित्रांनो, नवरदेव आताच मध्ये गेलेला आहे. तुम्हाला मी बग्गी दाखवतो, इकडे उभी आहे बग्गी, हे बघा. तर चला, आपला जो सेटअप आहे, आमचे अमोल भाऊ आणि आमचे जयवंत भाऊ सेटअप आवरून घेतील. तर चला, जेव्हा सेटअप आवरून लगेच जेवायला जायचं आहे, तर चला लवकर आवरून. मित्रांनो, आत्ताच टाळी लागलेली आहे उमराण्याची. तर जवळपास आत्ता 9:30 वाजलेले आहे. आपलं सर्व कलाकार मंडळीचे जेवण पण झालेले आहे. तर आता गाडी लगेच निघत आहे सटाण्यासाठी. तर मी आजचा ब्लॉग जो आहे तो इथेच संपवत आहे, कारण की वेळ पण झालेला आहे. तर तुम्हाला आजचा ब्लॉग कसा वाटला प्लीज कमेंट करा, व्हिडिओ जास्तीत जास्त लाईक आणि शेअर करा आणि चॅनलला प्लीज सबस्क्राईब करा. तर पुन्हा भेटू नवीन ब्लॉगमध्ये, तोपर्यंत जय खानदेश, जय महाराष्ट्र मित्रांनो.